उपस्थित झालेले आहेत वालचंदनगरचे, त्यांनी आपल्या मुलीला पैलवान केलेलं आहे फतिमाला.
काप जागी, काप जागी, काप जागी, अंगावीन.
100 रुपयातली 32 नंबरची कुस्ती.
आत घे, आत घे, आत घे, आत घ्या.
चोरमले पैलवान करे, चोरमले पैलवान विजय झाल्याकडून त्याच्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस.
वस्तात फिरत राहा जरा वस्तात.
200तली 7 नंबर.
खाली बसू नको बघ.
कृष्णा डांगे हात वरती कर अकलूज. एक कैलासवासी लोकनेते पैलवान दत्ताप्पा वाघमारेचा पट्टा आहे आणि अशोक भाऊ चोरमले वस्तादचा पट्टा अशी कुस्ती लागलेली आहे.
चला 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 चला, पाय टाक, पाय टाक, टाक पाय, पाय टाक, टाक पाय, पाय टाक, पाय टाक, पाय टाक, पाय टाक. हात काढून घे, हात काढून घे, हात काढून घे. अंगा उडी, हा अंगा उडी, हा अंगाव.
विठ्ठल देवकाते उपस्थित आहेत, त्यांच्या चिरंजीवाची आज कुस्ती होणार आहे.
हात बघा वस्ताद.
सागर देवकाते उपस्थित झालेले, त्यांचं कुस्ती मैदानाच्या वतीनं स्वागत आहे.
बरोबर, हात वस्ताद, हात, मागं घेऊ देत नाही, सरळ वरतो वर.
100 रुपयातले 24 नंबर शिवराज गायकवाड आणि आदित्य गावडे अशी कुस्ती लागते.
जाऊ घ्या पण.
छोटे.